डॉक्टर गौरीची आत्महत्या नव्हे तर हत्याच आहे. गर्जे कुटुंबियांनी तिला मारलंय असा आरोप गौरीच्या आई वडिलांनी केलाय. अनंतचं असलेलं अफेअर, अनंत गौरीला देत असलेला त्रास हे सगळं गौरीच्या आई वडिलांना माहिती होतं. मात्र कुणालाही बोलू नका आणि अनंतलाही याचा जाब विचारू नका अशी शपथच गौरीनं तिच्या आई वडिलांना घातली होती. गौरीची हत्या आहे हे सांगताना तिच्या वडिलांनी काही गोष्टी उघड केल्यात. पाहुयात कोणत्या चार मुद्द्यांवर गौरीच्या मृत्यूचा तपास सुरू आहे.
नवऱ्यासोबत सप्तपदी चालताना हा डाव अर्ध्यावरच मोडेल आणि अवघ्या नऊ महिन्यात सगळं संपेल असं गौरीच्या ध्यानीमनही आलं नसेल. गौरी तिच्या संसारात नांदत राहिली, पण ती आतमध्ये अत्यंत अस्वस्थ होती, आतमधनं तुटली होती. गौरी आणि अनंताच्या संसारात काय कुरबुरी चालल्या आहेत या सगळ्या गौरीनं तिच्या आईला सांगितल्या होत्या, पण शपथही घातली होती, कुणाला काही बोलू नको. एक ऑक्टोबरला अनंत आणि गौरीनं घर शिफ्ट केलं. त्यावेळी अनंतनं एक फाईल गौरीकडे दिली. अनंतनं तिला सांगितलं, यामध्ये महत्वाची कागदपत्र आहे, जपून ठेव. गौरीनं ती फाईल उघडली आणि त्यामध्ये एका महिलेचे रिपोर्ट्स होते. Anant Garje आणि किरण नावाच्या महिलेचे संबंध होते. दोन हजार एकवीस मध्ये त्या महिलेचं अबॉर्शन झालं. त्या संदर्भातल्या सोनोग्राफी आणि अबॉर्शन रिपोर्ट्सवर पती म्हणून अनंत गर्जेचं नाव लिहिण्यात आलं होतं. हे पाहून गौरी हादरली. तिनं अनंतला जाब विचारला. त्यावेळी अनंतनं गौरीला मारण्याची आणि आत्महत्या करण्याची धमकी दिली.
आपला एक ऑक्टोबरला त्यांनी शिफ्ट केलं सामान. त्यावेळेस हे आरोपींनी माझ्या मुलीला सांगितलं की हे महत्वाचे कागदपत्र आहेत, हे मात्र व्यवस्थित ठेव. पण ते काही म्हणजे मला मी हे करीन थोड्या थोड्या कारणावर म्हणून ती महत्वाचे म्हणल्यावर मला पत्नी म्हणून माहीत पाहिजे म्हणून तिने ते तपासले तर तिच्या हातात हे रिपोर्ट लागला. कोणचा? त्या मुलीबरोबर एका आंबेजोगाईच्या दोन हजार एकवीसला सोनोग्राफी करून अबॉर्शन केले आणि त्याच्यावर Anant Garje पती, आनंद भगवान गर्जे पती असं नाव आहे. तुम्ही ते सो मी पोलिसला दिलाय ते रिपोर्ट, हे जपून ठेवा. मग मी गौरीला मुलीला म्हणलं, बाई हे एवढं जर होत असेल तर तुला टॉर्चर करणारच आहेत, तू तिथं राहू नको, ये आपण मिटिंग टाकू, एवढ्याला बोलू. म्हणले मला मला सोडायचं नाही. त्यांनी मला धमकी दिली का मी तुला मारीन, तू मरल, ते मरल आणि मग सगळं संपून जाईल. त्यामुळं पप्पा एवढं हे झालंय तर मला राहू दे इथं.
अनंत आणि किरण यांचे संबंध आणि त्यानंतर झालेलं अबॉर्शन हे सगळं प्रकरण दोन हजार एकवीस मध्येच संपलं होतं असं गौरीला वाटलं. मात्र गौरीला पुन्हा धक्का बसला ते अनंतचं हेल्मेट हरवलं त्यावेळी.
अनंत गर्जेचं हेल्मेट हरवलं त्यावेळी गौरीनं अमेझॉनवरनं नवीन हेल्मेट खरेदी करण्यासाठी अनंतचा फोन घेतला. त्यावेळी तिला अनंतचे आणि त्या महिलेचे चॅट्स दिसले. दोन हजार एकवीस नंतरही किरण अनंतच्या संपर्कात होती. अनंत गर्जे आणि त्या महिलेमध्ये फोटो पाठवणं आणि चॅटिंग सुरू होतं. त्या महिलेचे फोटोही अनंत गर्जेच्या फोनमध्ये होते. त्यानंतर गौरी आणि अनंतमध्ये वाद सुरू झाले. गौरीनं आत्महत्या केली, मात्र गौरीची आत्महत्या नसून तिची हत्या असल्याचा तिच्या वडिलांचा आरोप आहे.
मुलगी माझी मारली, माझी मुलगी आत्महत्या करायला की नाही, एवढी स्ट्रॉंग होती. तुम्हाला जर खात्री करायची असती, ती जिथं तिथं ड्युटी केली, त्यांच्या मैत्रिणींनी सुद्धा जबाब दिलेला आहे. दोन त्यांना विचारा. आम्ही जर काही वेगळं बोलत असतो किंवा मायापोटी आम्ही जर काही खोटं बोलत असतो तर ते बी सत्यता करा. तिने आत्महत्या केलीच नाही असा आमचा ठाम निर्णय आहे.
मारामाऱ्या झालेल्या असणार, विषयच नाही. कारण डोक्याला मार लागण्याचा संबंधच नाहीये. जरी सुसाईड स्वतः प्रयत्न केला तर ठीक आहे ना, तुम्ही गळ्याला लागू शकतं, इथून ते व्रण असतात, पण डायरेक्ट इकडे पोटावर व्रण नसतो आणि डोक्याला मार लागण्याचा काय संबंध आहे? डोक्याला मार लागलेला होता ना लेकराच्या माझ्या, त्याच्यामुळे नाहीच आहे, हत्याच आहे ती, विषयच नाही.
गौरीच्या मृत्यू प्रकरणी गौरीचे वडील अशोक पालवे यांनी वरळी पोलीस ठाण्यात एक अर्ज दिलाय. गौरीच्या मृत्यूला जबाबदार फक्त अनंत नव्हे तर त्याचे भाऊ अजय गर्जे आणि बहीण शीतल आंधळे सुद्धा जबाबदार आहेत. सध्या फक्त अनंतला अटक झाली, इतर दोघे मोकाट फिरतायत. घटनेच्या दिवशी बिल्डिंगमधली लिफ्ट, जिना आणि दरवाजाचं सीसीटीव्ही फुटेज तातडीनं जप्त करावं अशी मागणी गौरीच्या वडिलांनी केली. गौरीची आत्महत्या की हत्या या संदर्भात आता चार मुद्द्यांवर तपास सुरू आहे. अनंतनं तिसाव्या मजल्यावरनं रेफ्युजी एरियातनं आत कसा प्रवेश केला? तिथला संरक्षणात्मक भाग तोडणं एवढं सोपं आहे का? गौरीचा मृतदेह खाली काढल्यानंतर सिलिंगला असलेला फासाचा सगळाच भाग का काढला? आत्महत्येपूर्वी गौरीच्या गळ्यावर जखमा कशा? गौरीच्या मृत्यूनंतर तिचे वडील अशोक पालवे यांनी पंकजा मुंडेंचीही भेट घेतली आहे.
तही म्हणल्या निष्पासपणे माझा पी ए म्हणून मी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही, पण निष्पक्षपणे मी चौकशी करते, तुम्ही सावरा, मी तुम्हाला भेटायला येईल, आज येणार आहेत असं मला निरोप आलाय.
अनंतच्या धमक्यांना डॉक्टर गौरी घाबरली. गौरी आणि अनंतमध्ये सतत भांडणं सुरू आहेत. अनंतच्या अफेअरबद्दल माहीत असूनही तिचे आई वडील गौरीनं सांगितल्यामुळे शांत बसले आणि अखेर गौरीचा मृत्यू झाला. तिची हत्याच असल्याचा गौरीच्या आई वडिलांचा आरोप आहे. गौरीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये खरं काय ते उघड होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. आकाश सावंतसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.